नमस्कार, Marathi Mati चॅनलवर मी चिन्मयी आपले मनापासून स्वागत करत आहे. आज आपण पाहणार आहोत एक नवीन कविता, आयुष्य खूप छोटं आहे, भांडत बसू नका. कविता सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. आयुष्य खूप छोटं आहे, भांडत बसू नका. शरीर मृत होण्याआधीच आलिंगन द्या. भूत होऊन जगण्यापेक्षा माणूस म्हणून अजरामर व्हावे. आयुष्य खूप छोटं आहे, भांडत बसू नका. डोक्यात राग भरल्यावर फुटणार कसं हसू? अहंकार बाळगू नका. भेटा, बसा नि बोला. मेल्यावर रडण्यापेक्षा निदान जिवंतपणी तरी बोला. नातं आपलं कोणतं आहे हे महत्त्वाचे नाही, प्रश्न आहे कधीतरी गोड बोलतो की नाही. चुका शोधत बसाल तर सुख कधीच मिळणार नाही. चूक काय नि बरोबर काय हे कधीच कळणार नाही. काहीतरी खुसपट काढून उगीच नका रुसू. आयुष्य खूप छोटं आहे, भांडत बसू नका. चल निघ, चालता हो, इथे थांबू नको. हात जोडून विनंती आहे, अशी भाषा वापरू नका. दारात पाय नको ठेवू, तोंड पाहणार नाही. खरं सांगा, असं वागून कोण सुखी होणार? तू तिकडे आम्ही इकडे म्हणणं खूप सोपं असतं. पोखरलेलं मन कधीच सुखी होत नसतं. सुखाचा आभास म्हणजे खरं सुख नाही. आपलं माणूस आपलं नसणे यासारखं दुसरं दुःखच नाही. करमत नाही घरी म्हणून अश्रू गाळू नका. आयुष्य खूप छोटं आहे, भांडत बसू नका. एकतर्फी प्रेम करून उपयोग आहे का? समोरच्याला आपली आठवण कधीतरी येते का? नातं टिकलं पाहिजे असं दोघांनाही वाटावं. कधी गायीने कधी वासराने एकमेकाला चाटावं. तुमची काहीच चूक नाही असं कसं असेल? पारा शांत झाल्यावरच सत्य काय ते दिसेल. बघा जरा एकांतात डोळे मिटून आत, चूक कबूल करताना जोडताल दोन्ही हात.
अंधारात अश्रू ढाळत खरंच बसू नका. आयुष्य खूप छोटं आहे, भांडत बसू नका. दुसऱ्याला दोष देणं खूप सोपं असतं. वेळ आल्यावर कळतं की कुणीच कुणाचं नसतं. भेटत नाहीत, बोलत नाहीत, गुन्हा तरी काय? जे वाटतं ते बोलून रड धाय धाय. शक्य आहे ताण जाऊन वाटेल हलकं हलकं. गुळणी धरून बसू नका, व्हा थोडं बोलकं. कोण चूक कोण बरोबर हिशोब करून टाका. प्रत्येक क्षण जगून घ्या, घालवू नका मोका. त्याच त्याच गोष्टींचे पत्ते नका पिसू. आयुष्य खूप छोटं आहे, भांडत बसू नका. आपली मतं दुसऱ्यावर मुळीच लादू नका. समोरच्या व्यक्तीचा अंत बघू नका. कोणताही विषय असो, जास्त ताणू नका. मीच शहाणा बाकी मूर्ख असे मानू नका. कोण म्हणतं गोड बोलून प्रश्न सुटत नाहीत? अनेकदा समजूतदार माणूस भेटत नाही. जिभेवर साखर ठेवा, होणार नाही कधीच वाद. आवडल्यावर मनातून द्या की हो दाद. तडतड बोलून उगीच मन नका नासू. आयुष्य खूप छोटं आहे, भांडत बसू नका. बचतच कामी येते, खर्च कमी करा. जरी मोठा झालास तरी राहा जमिनीवर. विचार करून पाऊल टाका, कुठे नका फसू. आयुष्य खूप छोटं आहे, भांडत बसू नका. ठीक आहे, चूक नाही तरीही जुळतं घ्या. शरीर मृत होण्याआधीच आलिंगन द्या. स्मशानभूमीत चांगलं बोलून काय उपयोग आहे? जिवंतपणी कसे वागलात हेच जास्त महत्त्वाचं आहे. माझ्या कवितेत कोणतंही तत्त्वज्ञान नाही. तुम्ही खुशाल म्हणू शकता कवीला अजिबात भान नाही. ठीक आहे, तुमचा आरोप मला मान्य आहे. माझं म्हणणं एवढंच आहे, वाद नको, फक्त बोला. काय माहीत उद्या आपण असू किंवा नसू. आयुष्य खूप छोटं आहे, भांडत बसू नका. ही कविता कोणी लिहिली आहे माहिती नाही, आवडली म्हणून शेअर केली. कविता आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.